आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
महाराष्ट्र बँक कर्मचाऱ्यांचा एक दिवसीय संप. परभणी शहरासह जिल्ह्यातील महाराष्ट्र बँक कर्मचाऱ्यांनी आज दिनांक 20 मार्च गुरुवार रोजी संप केला असून या संपामुळे बँकिंग व्यवहार मोठ्या प्रमाणात प्रभावित झाले होते. आपल्या विविध मागण्यासाठी कर्मचाऱ्यांनी आज एक दिवसीय संपाचे आंदोलन केले. बँकेमध्ये सफाई कर्मचारी हे पद रद्द करण्यात आला असून मागील अनेक वर्षापासून हे काम आउटसोर्स करण्यात आले आहे. या कर्मचाऱ्यांना कोणत्याही सुविधा दिल्या जात नाहीत. तसेच काही बँकामध्ये केवळ एक क्लर्क भरती करण्यात आलेले असून या क्लर्कला इतर कामे देखील करावी लागत आहे आणि त्यामुळे त्यांच्यावर कामाचा ताण येत आहे. त्यामुळे बँकमध्ये पदभरती करावी आणि अन्य मागण्या घेऊन आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात कॉम्रेड दौलत तरवटे, सुमित प्रधान, रत्नाकर आवटे, बापूराव गुहाडे, रामा मोरे, रामेश्वर सत्वधर, रामा टेहरे, सुनीता वैद्य, मयुरी खंदारे, मुक्तिराम गायकवाड यांनी सहभाग घेतला. महाड क्रांती दिनानिमित्त महामानवास मानवंदना. भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखा परभणीच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालय समोरील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर 98व्या महाड क्रांती दिनानिमित्त कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळेस सुरुवातीस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आले. समता सैनिक दलाच्या वतीने मानवंदना देण्यात आली. तसेच सामुदायिक वंदना घेण्यात आली. महाड या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेबांनी ऐतिहासिक अशी क्रांती केली. पाणी ही निसर्गाची देणगी असून सर्व मानवजातीचा त्या पाण्यावर समान अधिकार आहे आणि तो अधिकार मिळवण्यासाठी हा लढा होता. आपल्या 10,000 अनुयायीसह चवदार तळ्यात उतरून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पाणी पिले. हा संघर्ष केवळ पाण्यासाठी नसून समानतेसाठी आहे. या घटनेला आज 98 वर्ष पूर्ण झाले. या कार्यक्रमास भारतीय बौद्ध महासभेचे महाराष्ट्र राज्य सचिव बाबासाहेब धबाले, जिल्हा सरचिटणीस DI Khedkar, Vishwanath Zodpe यांच्यासह समता सैनिक दलाचे शिवाजी वावडे, DM Waghmare, Chandrakant Wawade, Dagdu Bhalerao हे उपस्थित होते. तसेच VV Waghmare, Dasharath Gaikwad, Nagsen Hattiyambire, Ramesh Dabade, BM Bare, PL Wankhede, Chandra Rode, Atul Vairat, Bharat Deore, Prasad Kankute यांच्यासह आदींची उपस्थिती होती. ॲडव्होकेट विष्णू ढोले यांना हद्दपार करण्याचा आदेश रद्द करा.
सेलू येथील सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट विष्णू ढोले यांना राजकीय दबावातून हेतुपुरस्सर 2 वर्षाकरिता हद्दपार करण्यात आले आहे. सदरची हद्दपारी ही अन्यायकारी असून चळवळीचा आवाज दाबणारी आहे. सदरची हद्दपारी रद्द करावी अथवा तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल, असा इशारा उपविभागीय अधिकारी यांना दिलेल्या निवेदनात देण्यात आला आहे. दिलेल्या निवेदनावर महेश भदरगे, रोहित भदरगे यांच्यासह आदींच्या स्वाक्षऱ्या आहे. दारूच्या दुकानात मारहाण प्रकरणी गुन्हा दाखल. सेलू शहरातील क्रांती चौक भागात असलेल्या संजय राजूरकर यांच्या मालकीच्या देशी दारूच्या दुकानावर दारू पिण्यासाठी आलेल्या किशोर पवार यास दारूसाठी पैशाची मागणी केली. किशोर पवार यांनी पैसे देण्यास नकार दिल्यावर टेबलावर ठेवलेल्या दारूच्या बाटलांनी किशोर पवार यांच्या डोक्यावर मारून दुखापत केली. दारूच्या दुकानातील नोकर बाबासाहेब धापसे हे भांडण सोडण्यासाठी आले असता त्यांना आरोपीने चापट बुक्याने मारहाण केली व भिंतीवर डोके आपटून गंभीर जखमी केले. तसेच त्यांच्या हातावर सुद्धा मार लागला आहे. दुकानातील मॅनेजरला जीवे मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी सेलू पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या आदेशान्वये संजय राजूरकर यांच्या फिर्यादीवरून सचिन धोंडीराम पांचाळे व अन्य एकाविरुद्ध सेलू पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर क्रमांक 136/2025, कलम 118(1), 115(2), 3, 3, 5 भारतीय न्याय संहिता 2023नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनेचा अधिक तपास पोलीस कॉन्स्टेबल शेख करीत आहे. सत्य बोलणारा इतिहास संशोधक हरपला. विलास जंगले. प्रख्यात इतिहास संशोधक तथा प्रसिद्ध प्रबोधनकार, नागपूर येथील विद्यापीठात असणारे मारुती देशमुख यांचे 19 मार्च रोजी त्यांच्या राहत्या घरी पहाटे 3:30 वाजता निधन झाले. त्यामुळे सत्य लिहिणारा, सत्य बोलणारा इतिहास संशोधक आपल्यामधून निघून गेल्यामुळे मारुती देशमुख यांची जागा कदापि भरून निघणार नाही. सामाजिक परिवर्तनाची चळवळ एम. देशमुख यांनी चालवत असताना इतिहासातील संशोधन करत ब्राह्मणवादी इतिहास लेखनाला छेद दिला. मराठा सेवा संघ, शिवधर्म, शिवराज्य पार्टी यासारखी विचारपीठ तयार होत असताना सिंहाचा वाटा उचलला. मारुती देशमुख नावामध्ये देव असतानाही आपल्या व्याख्यानामध्ये अंधश्रद्धा निर्मूलनाचे कामही केले, असे सामाजिक कार्यकर्ते विलास जंगले यांनी गंगाखेड येथे आनंद निवासस्थानी मनोगत व्यक्त केले. श्रद्धांजली कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पत्रकार अंकुश वाघमारे यांची उपस्थिती होती. यावेळी मंचावर बाटीचे मुंजाजी कांबळे, नारायण साळवे, उत्तम काळे, पत्रकार गुणवंत कांबळे, मिलिंद साळवे, शुद्धोधन भालेराव, राहुल काचोळे, प्रसंगीत मस्के, कैलास सावंत, प्रभाकर गायकवाड, टायगर मस्के, बाळासाहेब कदम यांची उपस्थिती होती.
शेख सारा हिने पूर्ण केला आपल्या आयुष्यातील पहिला रोजा. परभणी शहरातील संजय गांधी नगर परिसरात राहणारे सामाजिक कार्यकर्ते शेख गौस यांची मुलगी शेख सारा हिने आपल्या आयुष्यातील पवित्र रमजान महिन्याचा पहिला रोजा पूर्ण केल्याबद्दल आई, वडील, भाऊ, बहीण, आत्या, काकू, मामी यांच्या वतीने भविष्यातील जीवनासाठी आशीर्वाद देऊन सत्कार करण्यात आला. परभणी जिल्ह्यातील बिअर बार चालकांचा बंद. आपल्या विविध मागण्यासाठी परभणी जिल्हा बिअर बार असोसिएशनच्या वतीने आज बंद पुकारण्यात आला. परवाना नूतनीकरणासाठी 15% फीस वाढ, 5%वरून वॅट 10%वरून येणे या वाढविण्यात आलेल्या टॅक्सेस विरोधात आज दिनांक 20 मार्च गुरुवार रोजी परभणी जिल्ह्यातील सर्व बिअर बार बंद ठेवून निषेध व्यक्त करण्यात आला. वाढण्यात आलेली रक्कम ही अन्यायकारक असून व्यावसायिकांना ती भरणे शक्य नाही. त्यामुळे अनेकांना आपली व्यवसाय बंद करावी लागतील आणि त्यामुळे राज्य सरकारने ही वाढ रद्द करावी या मागणीसाठी जिल्हा प्रशासनाला निवेदन देण्यात आले. यावेळी परभणी जिल्ह्यातील बिअर बार मालक, चालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आयशा परवीन व उम्मे हनी यांनी पूर्ण केला आपल्या आयुष्यातील पहिला रोजा. जिंतूर शहरातील कादरी प्लॉट परिसरातील रहिवासी शेख निसार यांची कन्या आयशा परवीन, शेख तालेब यांची कन्या उम्मे हनी या दोन चिमुकल्यांनी पवित्र रमजान महिन्यात तपत्या उन्हाची पर्वा न करता तब्बल 12 ते 14 तासांचा आपल्या आयुष्यातील पहिला रोजा पूर्ण केल्याबद्दल शेख निसार, शेख तालेब, हाजी अब्दुल अहादसह आदींनी भविष्यातील जीवनासाठी दोघांना आशीर्वाद देऊन सत्कार केला. यासेर उर्दू प्राथमिक शाळेत जागतिक चिमणी दिवस साजरा. गौरव सेवाभावी संस्था संचलित यासेर उर्दू प्राथमिक शाळेत आज दिनांक 20 मार्च गुरुवार रोजी जागतिक चिमणी दिवस साजरा करण्यात आला. जागतिक चिमणी दिवसानिमित्त शाळेत चित्रकला स्पर्धा घेण्यात आली. स्पर्धेत वर्ग चौथी ते सातवीच्या 130 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. पठाण नजमा मॅडम यांनी आपले मार्गदर्शन केले. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक पठाण जावेद खान फेरोज खान यांनी पक्ष्यांची पर्यावरणासाठी माहिती आणि मोहम्मद दिलावर यांनी 2016मध्ये नाशिक येथे नेचर फॉरएव्हर सोसायटी नावाची एक संस्था स्थापन केली. त्यानंतर फ्रान्समधील इकोसिस ॲक्शन फाउंडेशन आणि जगभरातील असंख्य राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय संस्थांच्या सहाय्याने या संस्थेने 2010पासून जागतिक चिमणी दिवस साजरा करण्यास सुरुवात केली. जे लोक चिमण्यांना संवर्धनासाठी काम करतात, अशा लोकांच्या संस्थेच्या वतीने जागतिक चिमणी दिनाच्या निमित्ताने सत्कार देखील करण्यात येतो.
कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सय्यद अमन, शेख साजिद, सय्यद अझीम, तहमीना मॅडम, माविया हाशमी, नजमा मॅडम, सीमा पठाण, नफीजा बाजी यांच्यासह आदींनी परिश्रम घेतले.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.